आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर पुण्यात ठाकरेंच्या शिवसेनेला मोठ्या प्रमाणात गळती सुरू झाल्याचं पाहायला मिळत होतं. त्यानंतर ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांची शिवसेनेच्या महापालिका निवडणूक समन्वयक प्रमुखपदी निवड करण्यात आली आणि ठाकरे गटाचं पुण्यातलं वर्चस्व वाढलं. अशातच आता वसंत मोरे महापालिका निवडणूक लढवणार असल्याची माहिती मिळाली आहे. काही दिवसांपूर्वी वसंत मोरे यांनी आपल्या मुलाला लॉन्च केलं होतं. फक्त वसंत मोरेच नाही तर वसंत मोरे यांचा मुलगा रुपेश मोरे देखील यंदाच्या महापालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. रुपेश मोरे यांना सोशल मीडियावर पोस्ट करत याची घोषणा केली. वसंत मोरे प्रभाग क्रमांक अडतीस ई तर रुपेश मोरे प्रभाग क्रमांक चाळीस ड मधून निवडणूक लढवणार आहे. आम्ही तयार आहोत पुन्हा एकदा जनतेच्या सेवेसाठी, असं रुपेश मोरे यांनी पोस्ट करत म्हटलं आहे. ऐन दिवाळीत मुलाच्या वाढदिवसाचा मुहूर्त साधत वसंत मोरेंनी सोशल मीडिया पोस्ट शेअर करत आपला मुलगा महापालिका निवडणुकीत उभा राहणार असल्याचं जाहीर केलं होतं. आगामी निवडणूक बाप नाही तर लेक लढवणार असल्याचं वसंत मोरे यांनी म्हटलं होतं. सतत पंधरा वर्ष तुझ्या अंगावर माझ्या प्रत्येक महानगरपालिकेच्या निवडणुकीत विजयाचा गुलाल पडलाय, पण यावेळी तुझ्या निवडणुकीत माझ्या अंगावर गुलाल पडणारच, असं वसंत मोरे म्हणाले होते. मनसेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांसोबत बिनसल्यानंतर वसंत मोरे यांनी मनसेला रामराम ठोकला होता. वसंत मोरे यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मनसेचा राजीनामा दिला आणि वंचित बहुजन आघाडीशी हातमिळवणी केली. पण वसंत मोरे यांना लोकसभा निवडणुकीत पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीपूर्वी वसंत मोरे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला होता. विधानसभा निवडणुकीत वसंत मोरे यांनी हडपसर मतदारसंघातून निवडणूक लढवली खरी, पण वसंत मोरे यांना यश आलं नाही आणि आमदार होण्याचं स्वप्न पुन्हा अपुरं राहिलं. अशातच आता वसंत मोरे पुन्हा महानगरपालिकेच्या निवडणुकीत शड्डू ठोकणार आहेत. दरम्यान पुण्यात महापालिका निवडणुकीची तयारी जोरदार होताना दिसतीये. पुण्याच्या अनेक भागात दिवाळीच्या निमित्तानं प्रचार देखील सुरू झाला. आता ठिकठिकाणी पोस्टर लावले जात असल्याचं देखील समोर आलंय. अनेकांना मोफत कंदील वाटले जात आहेत, तर अनेकांना दिवाळीनिमित्त उटणं, साबण तसंच अनेक वस्तू वाटल्या गेल्यात. त्यामुळं आता हे चित्र स्पष्ट होताना दिसतंय. Bureau report, Maharashtra news twenty four.